भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की.
या ठिकाणी अभिजित शेट्टी यांनी, यानंतर मी सचिन पांडागळे यांना, त्यानंतर मी सुधीर देऊन स्वागत करावं. त्यानंतर अभिजित शेट्टी यांना, त्याचबरोबर रोहनजी बने हेही स्वागत करतायत. या ठिकाणी संगमेश्वर तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे या ठिकाणी तालुका प्रमुख आणि सर्व पदाधिकारी आदरणीय हे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महायुतीचे पदाधिकारी या ठिकाणी आपल्या खासदारांचं स्वागत करतायत. या ठिकाणी वैभवजी सांगेन ही सभागृहाची सूत्र आणि पूर्ण संपूर्ण कार्यक्रमाची आपण बोला.
ठीक आहे, मी मागवतो ना.
टोकन नंबर 92 रवींद्र कांबळे, सुवर्ण कांबळे. मुंबईत आहे, ते रूम त्यांनी हडप केलेला आहे. आज त्यांची पत्नी वारली, 8 वर्षाला यांना कुठला आधार.
तुम्ही का सांगताय? माझ्याकडे निवेदन तरी तुम्ही सांगताय. मी वाचलं निवेदन सगळं. दोन मुलगी आहे, दोन्ही नाही, दोघांनी रूम हडप केलं. तक्रार आहे, त्याची चर्चा काय करणार? कोण कायदेशीर त्यांना ते जिवंत असेपर्यंत ते सांगतील त्याला घर ताब्यात देण्याचं आपण काही करावे करू. बरोबर ना मामा? बरोबर आहे? ठीक आहे ना? ठीक आहे. तुम्ही काठी घेऊन काय आला? दोन दोन गाड्या येत. ठीक आहे, ठीक आहे मामा, ठीक आहे. जर पोलीस कोण आहे? पोलीस दोन चार पोलीस मुलांना बोलला, म्हणलं मुलं वडील जिवंत असेपर्यंत तुम्हाला पूर्ण पॉवर बॅटिंग दिली नाही, मग तुम्ही त्याचं नाव रूम नाव करता येणार नाही, तुम्ही ताब्यात देतो, नाहीतर त्यांना सांभाळण्याची आम्ही देतो. हा, बोलून घ्या मला. ठीक आहे मामा, या.
Token number 26.